नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने गवारीची झणझणीत पातळ भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. झणझणीत gvarichi bhaji पातळ भाजी करण्यासाठी मी अर्धा पावशेर गवारी घेतलेले आहेत, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, लसूण बारीक कुटलेला आहे, कडीपत्ता आणि आपण वाटण करण्यासाठी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले, तीळ आणि खोबरं. तीळ आणि खोबरं भाजून घेऊयात. तीळ आणि खोबरं भाजण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. सुरुवातीला खोबरं भाजून घेते. खोबरं थोडंसं भाजत आल्यावर आपण तीळ घालूया, का तर तीळ लवकर भाजले जातात. खोबरं भाजून झालेलं आहे. आता हे बाजूला बाजूला सरकवते. आता तीळ आणि शेंगदाणे पण घालूयात. तर सगळे एकत्रच भाजूया. तीळ पण भाजलेले आहेत, तडतडायला लागलेत. गॅस बंद करून घेते आणि हे गार झाल्यावर आपण मिक्सरला वाटून घेऊयात. गवारीची झणझणीत पातळ भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागले. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर कांदा, कढीपत्ता, लसूण, गवारी सर्व एकत्र भाजून घेऊयात. गवारी चांगले लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. गवारी चांगली भाजलेली आहे. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद मिक्स करून घेते सर्व. त्यानंतर आपण जे खोबरं, तीळ आणि शेंगदाण्याचं वाटण करून घेतलं होतं ते घालते.
त्यानंतर 1 चमचा धने पावडर घालते. 1 चमचा धने पावडर, 1 चमचा मीठ आणि 3 चमचे कांदा लसूण मसाला घालते. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि ह्यामध्ये पाणी घालून एक 10 मिनटं शिजवून घेऊया आपण. हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये 1 ग्लास पाणी घालून हे एक 10 मिनटं शिजवून घेते. बघा, गवारीची झणझणीत अशी पातळ भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी शिजलेली आहे. मी हे भाजी एका बाउलमध्ये काढून घेते. गवारीची झणझणीत पातळ भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.